शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये हरभरा पीक हे बऱ्यापैकी 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान झालेले आहे, म्हणजेच घाटेच्या अवस्थेमध्ये आलेले आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपण हरभरा पिकाची तिसरी आणि शेवटली फवारणी कोणती करायची आहे आणि कधी करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक हे 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान म्हणजेच घाट्याचे पर्सेंटेज 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान आल्यानंतर आपल्याला हरभरामधील अळीनाशकाच्या नियंत्रणासाठी जी काही घाटे अळी हरभरा पिकामध्ये ह्या दिवसामध्ये दिसून येते त्याच्या नियंत्रणासाठी एक अळीनाशक घ्यायचं आहे. त्यासोबतच जे घाटे भरण्यासाठी आपल्याला एक औषधी घ्यायची आहे आणि सोबतच जी काही अन्नद्रव्याची कमतरता या दिवसामध्ये दिसून येते त्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे. तसेच सध्याच्या काळामध्ये ढगाळ वातावरण हे काही भागात दिसून येत आहे, तर काही भागामध्ये बुरशीचा सुद्धा प्रभाव दिसून येत आहे, हरभऱ्याची अजून सुद्धा मर होत आहे, तर त्यासाठी आपण एक बुरशीनाशक सुद्धा यामध्ये ॲड करणार आहोत. तर त्यामध्ये आपण सर्वात प्रथम अळीनाशकाच्या नियंत्रणासाठी आपण घाटे अळीच्या नियंत्रणासाठी FMC कंपनीचे कोराजन याचा 7 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करत आहे किंवा आपण टाटा कंपनीचे टाकुमे ज्यामध्ये फ्लुबेंडामाइट हा घटक आहे याचा 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकता किंवा आपण इमॅमॅक्टिन बेन्झाईट 5% असलेले 10 ग्रॅम प्लस क्लोरोपायरिफॉस असलेले 50% असे 30 मिली या दोन्हीचा कॉम्बिनेशनसुद्धा आपण करायचं आहे. म्हणजे हे जे आपण चार कॉम्बिनेशन आपण अळीनाशकाचे सांगितले यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा आपल्याला वापर हरभरा पिकातील घाटे अळीच्या नियंत्रणासाठी करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचा दाना भरण्यासाठी, चकाकी येण्यासाठी आणि वजनदार होण्यासाठी आपण झेब्रॉलिक ॲसिड 0.001% असलेले 30 ते 35 मिली 15 लिटर पंपाप्रमाणे आपण यासोबत घ्यायचे. यासोबतच या स्टेजमध्ये जी अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते, खास करून जे आपल्याला नत्र आणि पालाश असं पाहिजे असते ह्या स्टेजला, त्यासाठी आपण एक विद्राव्य खत घेणार आहोत. असे विद्राव्य खत असले म्हणजे 13-0-45 ज्यामध्ये 13% नत्र आणि 45% पालाश आहे, हा 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे यासोबतच घ्यायचे आहे. तसेच जे काही ढगाळ वातावरणामध्ये काही भागात अजूनही बुरशी दिसून येत आहे, हरभऱ्याची मरसुद्धा होत आहे, यामध्ये आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट 20 मिली किंवा सुमिटोमो कंपनीचे हारू 40 ग्रॅम या दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर यासोबतच आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.